नमस्कार. सर्व्हरच्या मर्यादेमुळे आपल्याला संच मान्यतेची जी माहिती भरायची आहे ती आता संच मान्यता या पोर्टलवरून भरायची आहे. तर ती कशी, ही माहिती भरण्यासाठी सर्व जिल्ह्यांना एक टाइम टेबल ठरवून दिलेला आहे. तो टाइम टेबल अशा प्रकारे, पुण्यासाठी 7 ते 10 ऑक्टोबर आहे. तर या विहित कालावधीमध्ये आपल्याला ही माहिती संच मान्यता पोर्टलवरून फिल करायची आहे. ज्यावेळी आपण स्कूलला सर्च करतो वेबसाईटवर, आपली वेबसाईट, इथे बघा संच मान्यता म्हणून एक टॅब आहे, पोर्टल आहे. त्या पोर्टलवर क्लिक करून UDISE आणि स्कूलचा जो पासवर्ड आहे त्यांनी लॉग इन करा. ठीक आहे, लॉग इन केल्यानंतर बघा इथे वेगवेगळ्या टॅब्स दिसणार आहेत, 1 2 3 4. तर पहिलं पेज जे आहे ते बघा, हे वाचून घ्या की याच्यामध्ये काही बदल करायचा असल्यास ते आपल्याला सध्या करता येणार नाही. या पहिल्या पानावरचे इयत्ता तुकडी वगैरे जे आहेत ते हे आपल्याला शिक्षण अधिकारी लॉग इन वरूनच बदल करता येईल. इथे पुढचं जे टॅब आहे, ठीक आहे, बेसिक माहितीचा, यावर क्लिक करा. ही माहिती आपल्याला फिल करायची आहे फक्त. इथे बघा साधारण सिंपल माहिती आहे, हे इथे तर काही चेंजेस करता येणार नाही. वर्ग 1 ते 5 वाढलं असेल तर तुम्ही शिक्षण अधिकारी लॉग इन वरून बदल करता येईल. इथे आपल्याला वर्ग खोल्यांची संख्या फिल करायची आहे फक्त. ठीक आहे, तर इथे मी वर्ग खोल्यांची संख्या फिल करतोय. जेवढ्या वर्ग खोल्या तुमच्या शाळेत आहेत त्या सगळ्या तुम्हाला इथे फिल करायचे आहेत. Okay, so I am filling, okay, ठीक आहे. इथे 6 किंवा ज्या ज्या वर्ग खोल्या असतील त्या फिल करा. इथे मी फिल करतोय आणि खालचे काही आहे नाही. जर तुमची मोठी शाळा असेल 9 10व्या वर्गापर्यंत वगैरे पुढचे वर्ग असतील तर तुम्हाला पुढची माहिती भरावी लागेल. ठीक आहे, आता ही फिल करून अपडेट करून घ्या. अपडेट केल्यानंतर फायनलाइज या बटनवर क्लिक करा. ठीक आहे, अशा दोन प्रोसेस आपल्याला करायचे, अपडेट आणि फायनलाइज. अशा प्रकारे अपडेट झालेला आहे आणि आता ही फायनलाइज वर क्लिक केल्यानंतर डेटा फायनलाइज. ओके, तर हा डेटा फायनलाइज सुद्धा झालेला आहे. त्यानंतर आता दुसरी टॅब ही महत्वाची आहे, इथे फक्त लक्ष द्या. दुसरी टॅब, ठीक आहे, ग्रीन झालेली आहे. दुसरी टॅब, इथे आपल्याला 30 सप्टेंबरचा पट फिल करायचा आहे. तर एक लक्षात घ्या की इथे बघा एक नोटिफिकेशन दिलेलं आहे की इथे जे विद्यार्थी संख्या येणार आहे ती आपण स्टुडंट पोर्टलला जी विद्यार्थ्यांची संख्या फिल केलेली आहे, माहिती भरलेली आहे, तीच संख्या इथे येणार आहे आपोआप. त्यामुळे इथे आपल्याला काहीही फिल करण्याची गरज नाही. ठीक आहे, त्यानंतर तिसरं टॅब आहे, या ठिकाणी टीचर स्टाफ बद्दलची आकडेवारी आपल्याला फिल करायची आहे. इथे आधी मीडियम सिलेक्ट करून घ्या, ठीक आहे, मराठी. त्यानंतर इथे आपल्याला शिक्षक संख्या फिल करायची आहे. जर तुमच्या शाळेत HM post असेल तर त्यांची संख्या लिहा. त्यानंतर इथे बघा अंडर ग्रॅज्युएट टीचर 1 ते 4 असल्यामुळे 5 शिक्षक आहेत, त्यामुळे 5 इकडे आपोआप 5 येऊन जाईल आणि याला सुद्धा अपडेट करा. ठीक आहे, अशा प्रकारे एकदम सिंपल स्टेप्स आहेत. अपडेट करा आणि याला फायनलाइज करून टाका. अशा प्रकारे प्रोग्रेस बारवर ज्यावेळी आपण पाहिलं तर डेटा हा फायनलाइज झालेला आहे 100%. होप हा व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर ठरेल. धन्यवाद.